जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मंदिरामध्ये अहिंदूंना प्रवेश द्यावा की देऊ नये, हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे. प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर बऱ्याच अहिंदूंची, मुस्लिम भाविकांची तिथे वर्दळ वाढली. जे मुसलमान तिथे दर्शनाला गेले त्यांच्या विरोधात फतवा सुद्धा निघाला, कारण की इस्लाममध्ये मूर्तीपूजा हराम आहे, म्हणून मंदिरांमध्ये मुसलमानांनी जाऊ नये आणि जे मुसलमान तिथे गेले असतील त्यांना वाळीत टाकण्यात यावं अशा पद्धतीचा अशा आशयाचा फतवा निघाला. दक्षिणेतल्या एका मंदिरात कोर्टाने, कार्तिकेय स्वामीच्या एका मंदिरावर कोर्टाने एक निर्णय सुनावला की मंदिरं म्हणजे पिकनिक स्पॉट नाहीत, हे पर्यटन स्थळं नाहीत, त्यामुळे तिथे अहिंदूंनी जाऊ नये त्या कार्तिकेय स्वामीच्या मंदिरात, असा एक न्यायालयाचा आदेशसुद्धा आलेला आहे. हा खूप चर्चेचा विषय आहे, चर्चेला जाणारा विषय आहे. मंदिर समित्यांनी आजपर्यंत असे बरेचसे निर्णय घेतलेले आहेत मंदिराच्या प्रवेशाच्या संदर्भात. बऱ्याचशा निर्णयांमध्ये त्यांना माघारही घ्यावी लागलेली आहे. मंदिरामध्ये कोणाला प्रवेश असावा, कोणाला असू नये, मानवतेच्या, तथाकथित मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि आजकालचे जे आंदोलनजीवी लोक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून बघितलं, संविधानाने प्रत्येकाला प्रत्येकच गोष्टीचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे कोणीही कुठेही मुक्त संचार करू शकतो. या आर्ग्युमेंटने, या प्रतिवादाने प्रत्येक व्यक्तीला मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार आहे का? आणि जर का प्रत्येक व्यक्तीला मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार आहे तर मग त्या प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे स्त्री, पुरुष किंवा कुठल्याही जाती धर्माचा, त्याला इतर प्रार्थना स्थळांवर, इतर धर्माच्या प्रार्थना स्थळांवर जाण्याचा अधिकार आहे का? आणि तो जर का नसेल तर मग ही अनिवार्यता हिंदू मंदिरांच्याच बाबतीत का ही लोकं करताना, हे वामपंथी, हे लिबरल्स, हे बुद्धिजीवी, हे मंदिरांच्या बाबतीत ही अनिवार्यता करताना आपल्याला का दिसत आहे? यावर शास्त्रसंमत काय मत आहे, धर्म काय सांगतो, या सगळ्या गोष्टींची चर्चा होणं गरजेची आहे. आज तसेच सामान्य लोकांनी मंदिर समितीचा निर्णय मानावा, न्यायालयाचा निर्णय मानावा, वामपंथ्यांचा, मानवाधिकार आयोगावाल्यांचा किंवा मानवतेच्या दृष्टिकोनातून जी लोक विचार करतात त्या लोकांचा निर्णय मानावा, कुठल्या मंदिरात कोणी प्रवेश करावा, कोणी करू नये, या विषयावर एक सखोल चिंतन होणं फार गरजेचं आहे. आणि त्या चिंतनातून जो निर्णय निघेल तो अंतिम असला पाहिजे, जेणेकरून हा वाद इथे संपून जाईल. पण तसं होणार नाही, तुमच्या माझ्या बोलण्याने तसं काही होणार नाही, पण तरीसुद्धा कुठली गोष्ट धर्मसंगत आहे ही गोष्ट बघणं फार गरजेची आहे. आज आपण फक्त अहिंदूंबद्दल बोलू, हिंदूंमधल्या वर्णांबद्दल आपण नंतर कधीतरी भाष्य करू, पण अहिंदूंबद्दल आपण बोलू की अहिंदूंना मंदिरांमध्ये प्रवेश असावा की नाही. सर्वप्रथम मंदिर म्हणजे काय आहे नेमकं हे जाणून घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आता अलीकडेच न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे की हे पर्यटन स्थळ नाही, जर का आपण विचार केला सिंहगडासारख्या गडाचा, आपण दुर्गाचा विचार केला, तुम्ही रविवारी सिंहगडावर फिरायला जेव्हा जाल तेव्हा तुम्ही तिथे बघाल की अशा काही गोष्टी, असे काही दृश्य आपल्या डोळ्यांनी दिसतात की जे बघून आपलं मन दुखावतं. ज्या गडावर नरवीर तानाजी मालुसरेसारख्या नरसिंहाने आपलं रक्त सांडलंय, तिथे जेव्हा अत्यंत तोकड्या कपड्यामध्ये मुलं मुली फिरायला येतात, खूपदा वर आता तरी बरंचसं लक्ष असतं, पण याआधी आणि बऱ्याचदा अजूनही तिथे सिगरेट ओढल्याचे, दारू पिल्याचे प्रकार घडतात. मुलं मुले तिथे सिगरेट ओढताना आपल्याला दिसतात बऱ्याचदा. आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे, टोकलेलं आहे. तसं का होतं? कारण की जेव्हा आपण एखाद्या तीर्थक्षेत्राला पर्यटन क्षेत्र घोषित करतो, अलीकडे तीर्थक्षेत्रांना पर्यटन क्षेत्र घोषित करण्याचा ससेमिरा सरकारने चालू केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यातून उत्पन्न वाढतं, रेव्हेन्यू होतो, पण त्या तीर्थक्षेत्राशी लोकांच्या जोडलेल्या भावनांचं काय, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे छत्रपती शंभू महाराजांच्या समाधीस्थळी मी बघितलं की तिथं कोणीही भेट द्यायला येतं, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा असो नसो. एकदा तिथे एका यज्ञाचं आयोजन आम्ही केलं होतं. यज्ञाचं आयोजन म्हटल्यावर बऱ्याच लोकांच्या कपाळाला आठ्या येतात की तिथे मनुवादी कृत्य होता कामा नये, पण तिथे इतर ज्या गोष्टी होतात त्याचं काय? जसं की त्या यज्ञाच्या आयोजनाच्या वेळीच आम्ही बघितलं की तिथे एक संपूर्ण पांढरे कपडे घातलेला व्यक्ती, एक काळा सावळासा रंग त्याचा होता आणि तो बुटासहित आतमध्ये घुसत आला. त्याच्यासोबत बरीचशी लोकं होती, मंडळी होती. त्याला काही शंभू महाराजांसोबत काही आत्मीयता किंवा तो काही समाधीच्या पाया वगैरे लागला नाही. थोड्या वेळाने तिथे एक मुलगी आली आणि आमचा यज्ञ आणि शंभूराजांची समाधी याच्यामध्ये येऊन उभी राहिली. तिने अत्यंत कमी कपडे घातलेले होते. तिची मर्जी, तिने काय घालावं काय घालू नये, पण तिथे एक पवित्र कर्म सुरू आहे. आणि अशा याच्यात एक पर्यटन क्षेत्रात फिरत असल्यासारखी एखादी मुलगी येते, तिथे उभी राहते. तुम्हाला कळलंय की त्याचं काही वाटत नसेल, पण आम्हाला वाटतं. आता आमचा हा दृष्टीदोष आहे, आमच्या नजरेत पाप आहे, म्हणून आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटतं असं म्हणायला तुम्हाला हरकत नाही. आम्ही पापी लोक आहोत, तुम्ही मोकळ्या विचाराचे असाल. पण जिथे यज्ञ सुरू आहे, जिथे शंभूराजांचं बलिदान झालेलं आहे, तिथं एक गुडघ्याच्या वरती फ्रॉक नेसलेली एक तरुणी तिथं फिरती आहे, बगीच्यात फिरावं तसं. तुम्हाला हे दृश्य फार आल्हाददायक वाटत असेल हो, आम्हाला वाटत नाही, आम्हाला ती गोष्ट खटकते. सोबत असे हा जो बगळा आला होता, हा तिथे यज्ञावर प्रश्न विचारायला लागला. त्याच्या आधी त्याला सांगितलं तिथल्या चौकीदाराने की बाबा तू आधी तुझे जोडे बाहेर काढ, तुझ्या मनामध्ये शंभूराजांबद्दल काय स्थान आहे हे दिसून येतंय. आणि त्याने विचारलं की हे तूप तुम्ही यज्ञात टाकताय, म्हटलं त्याची काळजी तुम्ही करू नका. ज्या व्यक्तीने हे तूप दिलंय, ज्याने हा यज्ञ आयोजित केला आहे, त्या व्यक्तीचं अन्नछत्र गेले कित्येक वर्ष चाललंय, जिथे तुमच्यासारखे लोक येऊन हासळून जातात.
एक रुपया कधी खिशातून भिकाऱ्याला दिला नाही, भिकार चोटा, आणि तू विचारतोस तुम्ही यज्ञ करताय आणि तूप टाकताय त्याच्यात, ज्याची दानात आहे तो तूप टाकेल. त्यामुळे जिथे लोकांच्या मनात श्रद्धाच नाही अशी लोक जेव्हा श्रद्धाहीन लोक मंदिरांच्या ठिकाणी जातात तेव्हा तिथे काय उपद्व्याप करतात ह्या मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. लफड्याची सेंटर करून टाकलेली आहेत मंदिरं, म्हणजे मोठमोठी गाजलेली मंदिरं सुद्धा. थोडंसं तिथं डोंगर वगैरे दऱ्या वगैरे असल्या तिथं त्याचा पिकनिक स्पॉट करून टाकायचा आणि पिकनिक म्हणून तिथे जायचं, पर्यटन स्थळ म्हणून तिथं जाऊन दारू प्यायची, मंदिराच्या त्या गाभाऱ्याच्या मागे जाऊन पत्ते खेळायचे. आज सर्वात जास्त पावित्र्य जर का कुठल्या मंदिरांनी जपलेलं असेल ते दक्षिणेकडच्या मंदिरांनी जपलेलं आहे. तिथेही सुद्धा या लोकांना घालायची आहे आपली, तिथे सुद्धा यांना कोर्टात जायचं आहे की तिथे यांना प्रवेश द्या, त्यांना प्रवेश द्या, मंदिर अमक्यांना द्या, धमक्यांना द्या. अरे जे काही परंपरागत चाललेलं आहे त्यामुळे तुम्हाला जर का धर्म मानायचा आहे, तुम्हाला आमच्या मंदिरात यायचं आहे, तर तुम्हाला त्या धर्मासोबतची मौलिक तत्वसुद्धा मानावी लागतील, त्याचे नियमसुद्धा यमनियमसुद्धा मानावे लागतील. तुमच्या धर्मातला मला हा हा तो भाग घ्यायचा आणि तो तो सोडून द्यायचा असं चालणार नाही. तुम्हाला कुठल्याही गोष्टीवर, तुम्हाला जर का संविधानावर विश्वास आहे, तुम्हाला जर का देशाच्या न्यायव्यवस्थेवर, न्यायप्रणालीवर विश्वास आहे, तर तुम्ही जाऊन बघा कधी न्यायालयामध्ये शर्टाची बटणं उघडे टाकून अशी मागं, अरे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मी कसा राहणार. मी हे उदाहरण नेहमी देत असतो की न्यायाधीशासमोर न्यायालयामध्ये कसं वागावं बोलावं याचा एक प्रोटोकॉल आहे, तो तुम्ही मोडू शकत नाही. मग हा जगाचा न्यायाधीश त्याच्या मंदिरात कसं जायचं कसं जाऊ नये याचा प्रोटोकॉल मोडणारे तुम्ही कोण लागून गेलात, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींना आपले रीतिरिवाज माहिती नाहीत, ज्या व्यक्तींना आपल्या आपल्या धर्माचं संविधान माहिती नाही, आपलं शास्त्र माहिती नाही, त्या ईश्वराबद्दल त्याच्या मनात आस्था नाही, त्याला तिथे प्रवेश द्यायचा तो कशाला? एक व्हिडिओ आला ज्यामध्ये मुसलमान राम मंदिरात जात आहेत आणि ते तिथं असे पाया लागतात जसे की रामावर उपकार करतायत, असे येऊन असे पाया लागतायत आणि निघून जात आहेत. अरे कशाला तिथं तू रामानं सांगितलंय का त्यांना मला भेटायला आहे म्हणून? आमचे प्रभू रामचंद्र सक्षम आहेत आणि मनात तुमच्या हृदयात राम आहे, तिथूनच त्यांना नमस्कार करा, तिथं पायऱ्या चढायचं कशाला तसदी घेताय? आणि सोबत ती लोक मुसलमान आहेत हे आम्हाला कसं समजलं? अरे तुम्हाला दिंडीत यायचं आहे, तुम्हाला वारीत यायचं आहे, तुम्हाला मग तुम्ही ताजुद्दीन महाराजांसारखे आहे ना, जे नामसंकीर्तन करता करता जे हरिनाम घेता घेता जे वारले त्यांच्यासारखं आहे ना, टिळा लावून मोठा. तुम्ही एक काम करा ना, मंदिराच्या पायरीवरच एक व्यक्ती घ्या हातात कुंकू घेऊन, ते जाणाऱ्याला टिळा लावेल. तुम्हाला तिथं गोल टोपी घालून, तुम्हाला बुरखा घालून तिथे यायचं आहे, काय प्रदर्शन करायचं तुम्हाला, काय मांडायचं आहे, काय सांगायचं आहे तुम्हाला की आम्ही मुसलमान आहे आणि मुसलमान असून सुद्धा आम्ही मंदिरात आलोय. जर का तुम्हाला मंदिरात यायचं तर श्रद्धेने या ना, तुम्ही तुमचं अस्तित्व मागे ठेवून या ना, तुम्ही भक्त बनून या ना. पण जर का तुम्ही भक्त बनून येत नाहीये, तुम्ही एक शो ऑफ करण्यासाठी येत आहे, त्याला अर्थ काय आहे? आम्ही कसं ओळखलं की तुम्ही मंदिरात आलेली लोक मुसलमान आहात म्हणून? तुम्ही तुमच्या पेहरावासहित तिथे आलात.
जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. ज्याच्या हृदयामध्ये हरी आहे, ज्याच्या नामस्मरणामध्ये हरी आहे. ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे, शेख महम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद, असा मुसलमान बनून या. APJ Abdul Kalam जेव्हा जायचे भेटायचे लोकांना, धर्ममार्तंडांना, तेव्हा त्यांच्या पायाशी जाऊन बसायचे. ते त्यांचं मुसलमानत्व ते दरवाजाच्या बाहेर ठेवून यायचे. बऱ्याच लोकांना शेख मोहम्मद असतील, ताजुद्दीन महाराज असतील, हरिभक्तपरायण किंवा इतर हरिभक्तपरायण महाराज असतील किंवा APJ Abdul Kalam असतील, यांच्यावर सुद्धा आक्षेप आहेत. मला त्यांच्याशी चर्चा करायला आवडेल. बघू तुमचं धर्माचं ज्ञान किती आहे, तुम्हाला कागदोपत्री हिंदू हवाय का? के के मोहम्मद नावाच्या एका मुसलमानाने ज्याने आपली मंदिरं वाचवलेली आहेत, ज्याचा मंदिरावर आणि ज्याचा या आर्किओलॉजीवर खूप चांगला गाढा अभ्यास आहे, के के मोहम्मद सारख्या व्यक्तीने, के के मोहम्मद सारख्या मुसलमानाने हजार वेळा आमच्या मंदिरात यावं, आम्हाला त्याच्याशी काही एक सोयरसुतक नाही. ज्या व्यक्तीने आमच्या धर्मासाठी कार्य केलेलं आहे, ज्या व्यक्तीने आमच्या मंदिरांसाठी कार्य केले आहेत, मग त्याने हिंदू व्हावं हा नंतरचा विषय आहे. वसीम रिझवीने हिंदूहून काय तीर मारले आणि त्याला आपण किती प्रोटेक्शन देऊ शकलो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कागदावर तुम्ही लोकांना हिंदू करून घेताय, घरवापसी करताय, काही तीर मारत नाहीये, लक्षात घ्या. त्यांना प्रोटेक्शन पण द्यायचं आहे, त्यांना सवलती पण द्यायच्या आहेत, त्यांच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आधी विचारांतर घडू द्या. स्वतःच्या धर्मातले हिंदू आपल्याला आवरले जात नाहीयेत. आपल्या मुली बाळी, आपली पोरं तिकडे जाऊन चर्चवर जाऊन पडतायत, कुठे मशिदीत जाऊन पडतायत की कुठं दारू पिऊन पडतायत, त्याच्यावर आमचं लक्ष नाही आहे. आणि आमचं आहे की त्यांच्या घरवापस्या करा. अरे पहिले स्वतःचं निस्तारा, स्वतःचं सांभाळा. मंदिरामध्ये येणारा व्यक्ती मुसलमान आहे किंवा अहिंदू आहे कशावरून लक्षात येतं? त्याच्या पेहरावरून लक्षात येतं. संतनगरी शेगाव, शेगावच्या इथे जेव्हा आनंदसागर नावाचं ते एक पार्क बनलं होतं, आता ते नाही आहे सध्या तिथे, तेव्हा आनंदसागरमध्ये सुद्धा ह्या लोकांची इतकी चंगळ वाढली होती, इतकी रेलचेल वाढली होती की तिथे आपल्या लोकांनाच तिथं त्रास द्यायला सुरुवात झाली होती. कुठल्याही जर का तीर्थस्थळी जर का ह्या लोकांची ये जा वाढली, जर का ह्या लोकांचं येणं जाणं वाढलं, तर भविष्यात एखादा धोका तिथं उद्भवू शकतो. तिथे भविष्यात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, सगळ्याच दृष्टिकोनातून आणि पावित्र्याच्या आणि मांगल्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मंदिर समितीने जर का तो निर्णय घेतलेला आहे तर त्या निर्णयाचं पालन प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आमच्या धर्म, आमचं श्रद्धास्थान याच्याशी तुम्ही खेळ मांडू शकत नाही. याच्याबद्दल कोणीही म्हणजे सरकार असो, न्यायालय असो, न्यायाधीश असो, कोणीही दुराग्रही असू नये. आणि सरकारने सुद्धा हे थिल्लर चाळे बंद करावे. बघा, मुसलमान सुद्धा ह्या मंदिरात येतात, तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? यावं त्यांनी, आम्ही कसं काय ओळखणार त्यांना मुसलमान आहे? मस्त भगवे कपडे धारण करून यावे, मस्त टिळा वगैरे लावून यावे, आम्ही थोडी बघणार आहे त्यांना कपडे काढून ते कोण आहेत, हिंदू आहेत का मुसलमान आहेत. तर तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवण्यासाठी तिथे येत आहे. तुम्ही देहूला जगद्गुरु तुकोबारायांची पालखी सजवताय, ते सुद्धा डोक्यात गोल टोप्या घालून सजवताय.
उद्या चालून जर का अशा पद्धतीने हिंदूंनी जर का काम करायला सुरुवात केली तर प्रत्येक ठिकाणी जर का टिळा लावून आणि त्यांचे भगवे कपडे घालून जर का त्यांनी म्हटलं बघा आम्ही मशिदीचं पण हे करतोय, ते करतोय, अमुक करतोय, ढमुक करतोय, तर त्यांच्या विरोधात फतवा निघेल. मशिदीच्या आजूबाजूला तुम्हाला फटकू दिला जाणार नाही. हिंदूंच्या सहिष्णुतेचा अत्यंत गैरउपयोग होतोय, अत्यंत गैरफायदा घेतला जातोय. त्यामुळे ही सहिष्णुता एका मर्यादेपर्यंतच ठीक आहे. मंदिरं ही हिंदूंची जबाबदारी आहे, हा हिंदूंचा अधिकार आहे, तिथे हिंदूंनाच प्रवेश देण्यात यावा, यामध्ये काही दुमत असता कामा नये. त्यावर कितीही शास्त्रार्थ केला, कितीही चर्चा केली, कितीही काही केलं तरी हृदयामध्ये ज्याच्या ईश्वर निवास करतो, ईश्वरा ज्याच्या हृदयामध्ये ज्या त्या अधिष्ठात्री देवता जी आहे मंदिरातली, त्याच्याबद्दल ह्याच्या मनामध्ये आदर आहे, हा जर का त्याचा निस्सीम भक्त आहे तरच त्याला आतमध्ये प्रवेश असला पाहिजे. मी तर म्हणतो की मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराचं नियोजन सुद्धा व्हॉलंटियर्स असले पाहिजेत. तिथे सुद्धा स्वयंस्फूर्तीनं आलेली जी लोक असतात ती त्यांनीच त्या सेवेकरी, त्या सेवेकरांनीच त्याचं नियोजन केलं पाहिजे, जसं शेगावला करतात. तिथे पोलिसांना सुद्धा प्रवेश नको. पोलिसंसुद्धा तिथलं वातावरण गढूळ करतात हे मी खूपदा बघितलेलं आहे. तुळजापूरच्या भवानीच्या मंदिराच्या बाहेर जोरजोरशानं आरडाओरडा, लोकांचा अपमान करणे, लोकांना शिस्तीच्या नावाखाली तिथं रुबाब झाडणे, ह्या गोष्टी बरोबर नाही आहेत. किंवा मी एकदा राजूरला गेलो होतो मंदिरात, तिथे मंदिराच्या बाहेर नियुक्त्या चालू होत्या, ड्युट्या देणं चालू होत्या आणि तो स्पीकरवर देत होता. तिकडे आतमध्ये भजन चालू आहे आणि हा स्पीकरवर तिथं त्या आणि भांडत सुद्धा स्पीकरवर आहे तो पोलीस अधिकारी तिथं. त्या आतमधलं भजन कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही. अरे पोलिसांसारखी लोकं एकदम तामसी वृत्तीनं तिथे येतात. प्रत्येकाच्या मनामध्ये श्रद्धा असते का पोलिसांमुळे तुम्ही आहात, पोलीस तुम्हाला, पोलिसांनी प्रोटेक्शन द्यावं, एका परिघाच्या बाहेर द्यावं मंदिराच्या. मंदिराच्या परिघामध्येच तुम्ही लोकांना सोडू नका ना, अहिंदूंना सोडू नका, अभाविकांना, अश्रद्ध लोकांना सोडू नका. आणि आतमधलं सगळं व्यवस्थापन हे मंदिर समितीकडे असावं. अशा पद्धतीचेच नियम घालून दिलेले बरे की आतमध्ये कोणीही बूट घालून येऊ नये, आतमध्ये कोणी कुठल्या प्रकारची वर्दी घालून येऊ नये, आतमध्ये प्रत्येकाने भक्त भाविक म्हणूनच यावं, अशा पद्धतीचेच प्रोटोकॉल दक्षिणेकडच्या बऱ्याचशा मंदिरामध्ये जिथे प्रकाश राजने नवस केला होता मुलासाठी, लिब्रांडू प्रकाश राज ज्याने स्वतःच्या मुलासाठी जिथे नवस केला होता तिथे लुंगी घातल्याशिवाय तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकत नाही. सुवर्ण मंदिरामध्ये तुम्ही डोक्याला कपडा बांधल्याशिवाय तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. अशा पद्धतीचे नियम त्याच जागेचं पावित्र्य राखतात, तिथे एक वातावरण निर्मिती करतात. एक वातावरण निर्मिती झाली तर तिथं मनाला आल्हाददायक वाटतं, तिथे शांती मनाला भेटते. तिथं पोलीस शिट्ट्या मारतायत, आतमध्ये जर का तुम्ही उद्या चालून असं चित्र दिसलं की मुसलमान आहे तुमच्यासोबत फिरत आहेत, काय तुम्हाला बरं वाटेल का तिथं? तुम्ही कुठं आलात? तुम्ही मंदिरात आलाय ना की मच्छी मार्केटमध्ये आलाय? मंदिराचं मच्छी मार्केट करू नका, मंदिराला मंदिरच राहू द्या. त्यामुळे अहिंदूंना मंदिरामध्ये प्रवेश नको हा निर्णयच घेतला गेला पाहिजे सरकारकडून, हा असा नियमच झाला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.